नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा जिल्हा परिषद भरती म्हणजेच त्यामधील एक पद आहे पहा ग्रामसेवक भरती, त्यामधील आपण महत्त्वाचे असणारे जे प्रश्न आहेत ते आज आपण पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला मागे जी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले इम्पॉर्टंट असे प्रश्न आहे. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला IBPS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे सर्व पॉईंट इम्पॉर्टंट असणार आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर growing students या नावाचे आपलं टेलिग्राम चॅनल आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, नवीन असाल तर लगेच आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला डेली ह्याच पद्धतीने व्हिडिओ पाहायला मिळतील. तसेच बेल आयकॉन जे आहे त्याला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर काय करा, व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर आजचं जे सेशन आहे हे आपण वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत. यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपण विश्लेषण करणार नाही. तर एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर अनावधानाने माझ्याकडून गलत होत असेल तर योग्य उत्तर कमेंटमध्ये कळवत चालवा. तसेच काही प्रश्न असतील तर ते नक्की कमेंटमध्ये कळवा. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. बघा, पहिला प्रश्न काय आहे, ऊसाच्या पिकाची वाढ कशामुळे कमी होते? पर्याय तुम्हाला दिलेले आणि प्रश्न विचारलेला आहे की ऊसाच्या पिकाची वाढ कशाच्या कमतरतेमुळे कमी होते? बघा पर्याय काय आहेत, नायट्रोजन आहे, पाण्याची कमतरता, पोटॅशियम, झिंक आणि कॅल्शियम. तर काय करा, योग्य उत्तर कमेंटमध्ये देत चला. काय असेल या प्रश्नाचं उत्तर? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर 4, झिंकची कमतरता. ऊसाच्या पिकाची वाढ कशाच्या कमतरतेमुळे कमी होते? तर झिंकची कमतरता पडल्यामुळे कमी होते. त्यानंतर दुसरा प्रश्न आपण बघूया. बघा दुसरा प्रश्न काय आहे, ब्लाइंड होईंग कोणत्या पिकासाठी वापरले जाते? ब्लाइंड होईंग हे जे आहे तर कोणत्या पिकासाठी वापरले जातं असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले गहू, तांदूळ, सोयाबीन, कापूस, मका. हे ब्लाइंड होईंड कशासाठी वापरले जाईल? बघा योग्य उत्तर काय येईल त्याचं, तर याचं योग्य उत्तर आहे बघा हे जे ब्लाइंड होईंग आहे हे कोणत्या पिकासाठी वापरलं जातं? तर गहू या पिकासाठी वापरलं जातं. पुढचा प्रश्न बघा, NRC द्राक्ष कोणत्या शहरात आहे? NRC ही जी द्राक्षाची जात आहे ही कोणत्या शहरामध्ये? बघा प्रश्नाचं उत्तर योग्य कमेंटमध्ये देत चला. आणि हा जो प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे NRC द्राक्ष कोणत्या शहरात आहे, तर याचं उत्तर प्रश्नामध्येच दडलेलं आहे. पुणे, बँगलोर, नाशिक, हैदराबाद, चेन्नई कोणत्या शहरामध्ये असेल? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, नाशिक या शहरामध्ये. NRC Nashik या शहरामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, लाल कंधारी ही गाय कोणत्या राज्यातील आहे? योग्य उत्तर काय करा, लगेच देत चला. ही जी लाल कंधारी ही जी गाय आहे तर ही बघा महाराष्ट्र या राज्यामध्ये आढळते. पर्यायामध्ये हरियाणा, कर्नाटक, राजस्थान, गुजरात. आता यावर सुद्धा आपण चर्चा केलेली की गुजरातमध्ये कोणती गाईची जात आपल्याला आढळते किंवा उगमस्थान आहे, राजस्थानमध्ये कोणतं आहे, हरियाणामध्ये कोणतं आहे. पण ही जी आपल्याला विचारला प्रश्न, रेड म्हणजे लाल कंधारी ही महाराष्ट्रातील आहे. पुढचा प्रश्न बघा, वंडर क्रॉप म्हणून कोणत्या पिकाला ओळखलं जातं? IMP प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे. वंडर क्रॉप बघा, गहू, मका, सोयाबीन, बाजरी, बार्ली कोणतं पीक आहे की ज्याला वंडर क्रॉप म्हणून ओळखलं जातं? तर योग्य उत्तर येईल पर्याय नंबर 3, सोयाबीन हे जे पीक आहे याला वंडर क्रॉप म्हणून ओळखलं जातं. बघा पुढचा प्रश्न काय आहे, IMP प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students ह्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचे. तसेच उद्याच्या व्हिडिओ पाहण्यासाठी नोटिफिकेशनासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. तसेच जे गरजवंत विद्यार्थी आहे की ज्याला यांची गरज आहे अशा विद्यार्थ्यांना व्हिडिओ शेअर करत चालायचे. प्रश्न पहा काय आहे, PMAGY चे पूर्ण रूप काय आहे? पर्याय तुम्हाला काय दिलेले पहा. पहिला पर्याय प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजना, त्यानंतर दुसरा पर्याय काय आहे पहा, प्रधानमंत्री आदर्श ग्राम योजना, त्यानंतर प्रधानमंत्री आवास गॅरंटी योजना, प्रधानमंत्री ॲग्रिकल्चर ग्रोथ योजना, त्यानंतर प्रधानमंत्री आवास ग्रामीण यात्रा. प्रश्न काय बघा, PMAGY याचं पूर्ण रूप तुम्हाला विचारलेलं आहे आणि हे जे पर्याय दिलेले यातून काय करायचं आहे, योग्य उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. तर काय येईल? तर बघा त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, प्रधानमंत्री आदर्श ग्राम योजना. पुढचा प्रश्न आपण बघूया, खालीलपैकी कोणती सूक्ष्म सिंचन प्रणाली नाही? खालीलपैकी कोणती सूक्ष्म सिंचन प्रणाली नाही असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. 7 नंबरचा प्रश्न आहे, 5 पर्याय तुमच्या समोर आहे. बघा काय आहे, ड्रीप सिंचन पद्धती, स्प्रिंकलर सिंचन पद्धती, बबलर सिंचन पद्धती, फवारा सिंचन पद्धती, फर सिंचन पद्धती. खालीलपैकी कोणती पद्धत जी काय आहे सूक्ष्म सिंचन प्रणाली नाही? योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 5, फर सिंचन पद्धत. फर सिंचन पद्धत जी आहे ही काय आहे, सूक्ष्म सिंचन प्रणाली नाही आहे. पुढचा प्रश्न आपण बघा. बघा प्रश्न काय आहे, ग्रास टेटनी कोणत्या कमतरतेमुळे होते? हा जो रोग आहे काय, ग्रास टेटनी म्हणजे कशाच्या कमतरतेमुळे होतो असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. बघा nitrogen, magnesium, potassium, phosphorus, calcium ग्रास टेटनी जी आहे कोणत्या म्हणजे कशाच्या कमतरतेमुळे होते? तर याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 2, काय? मॅग्नेशियम. मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे काय होतं? ग्रास टेटनी हा जो रोग आहे हा होतोय. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, विपटेल कोणत्या पिकामध्ये आढळतो? हा विपटेल सुद्धा काय रोग आहे आणि हा कोणत्या पिकामध्ये आढळतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले आहे, टोमॅटो, बटाटा, वांगी, फुलकोबी, गहू. कशामध्ये आढळतो विपटेल? ह्याच्यावर आपण बऱ्याच वेळेस रिव्हिजन केलेलं आहे. तुम्ही जर आपली व्हिडिओ सिरीज बघत असाल तर तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर नक्की येईल. विपटेल कोणत्या पिकामध्ये आढळतो? मग काय उत्तर असेल त्याचं? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, काय? फुलगोबी. फुलगोबी जी आहे याच्यामध्ये हा रोग कोणता? विपटेल या पिकामध्ये आढळून येतो. पुढचा प्रश्न बघा, अर्ली ब्लाइट कोणत्या पिकाचा गंभीर रोग आहे? हा जो रोग आहे कोणता? अर्ली ब्लाइट कोणत्या पिकाचा गंभीर रोग आहे की यामुळे काय होतं? पिकाचा पूर्वविध्वंस होऊन जातो. बघा, मक्का, गहू, तांदूळ, टोमॅटो, सोयाबीन. काय असेल या प्रश्नाचं उत्तर? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा काय? टोमॅटो. पर्याय नंबर 4, अर्ली ब्लाइट हा जो रोग आहे तो कोणत्या पिकाचा गंभीर रोग आहे? तर टोमॅटो या पिकाचा गंभीर रोग आहे. पुढचा प्रश्न बघा, कोकून तयार करण्यासाठी किती जोड्या ग्रंथीचा वापर होतो? ग्रंथीचा वापर होतो कशासाठी? कोकून तयार करण्यासाठी किती जोड्या ग्रंथी लागेल? पर्याय पहा, 1, 2, 3, 4, 5. कोकून तयार करण्यासाठी किती जोड्या ग्रंथीचा वापर होतो? योग्य उत्तर कमेंटमध्ये देत चला. पर्याय नंबर काय असेल याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2. काय? कोकून तयार करण्यासाठी किती जोड्या? तर 2 जोड्या ग्रंथीचा वापर होतोय. पर्याय नंबर 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया लगेच. काळी माती आणखी कोणत्या नावाने ओळखली जाते? काळी मातीला काय म्हटलं जातं? मातींचे नावं बघा, पर्याय दिलेली तुम्हाला. काळी माती आणखी कोणत्या? काळी माती या नावाने तर आपण ओळखतो, पण तिला अजून कोणतं नाव आहे? रेती माती, जलोड माती, कापूस कॉटन माती, गारगोटी माती, लाल माती. कोणत्या नावाने ओळखल्या जाते काळी माती? तर त्याचं योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर येईल पर्याय नंबर 3, कापूस कॉटन माती म्हणतो आपण तिला. काळ्या मातीला आणखी कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर कापूस कॉटन म्हणजे कापूस माती या नावाने सुद्धा ती ओळखल्या जाते. बघा पुढचा प्रश्न काय? ट्रक शेती म्हणजे काय? प्रश्न काय? ट्रक शेती म्हणजे काय? पर्याय बघा, नीट वाचा, प्रश्न नीट वाचा, पर्याय नीट वाचा आणि योग्य उत्तर कमेंटमध्ये देत चला. काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये द्या. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल, पहिल्यांदा आला असाल किंवा आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत जातील. ट्रक शेती म्हणजे काय? मोठ्या प्रमाणात पिकाची लागवड, फळबागांची लागवड, ट्रकद्वारे शेतीमालाची वाहतूक, भाजीपाल्यांची लागवड, मत्स्यपालन. काय ट्रक शेती म्हणजे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, भाजीपाल्यांची लागवड. त्याला काय म्हटलं जातं? ट्रक शेतीसुद्धा म्हटलं जातं. बघा पुढचा प्रश्न आता, सेक्युटर्स कशासाठी वापरले जाते? सेक्युटर्स हे जे यंत्र आहे हे कशासाठी वापरलं जातं बघा, प्रश्न तुम्हाला दिलेला आहे, IMP प्रश्न आहे, बऱ्याचशा परीक्षेमध्ये रिपीटमध्ये येऊन गेलेला प्रश्न आहे. सेक्युटर्स कशासाठी वापरले जाते? पाणी देण्यासाठी, खत घालण्यासाठी, फळे तोडण्यासाठी, झाडांची छाटणी करण्यासाठी किंवा बी लावण्यासाठी. कशासाठी वापरले जातं सेक्युटर्स? योग्य उत्तर काय असेल या प्रश्नाचं? बघा, योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4. सेक्युटर्स कशासाठी वापरलं जातं? तर झाडांची छाटणी करण्यासाठी वापरलं जातं, त्याला सेक्युटर्स असं आपण म्हणतो. पुढचा प्रश्न बघा, सर्वाधिक विस्तृत आणि सर्वाधिक उत्पादक माती कोणती आहे? आता इथं तुम्हाला पॉईंट तसा नाही दिला, भारतामध्ये नाही विचारलं किंवा महाराष्ट्रामध्ये नाही, परंतु आपण धरून चला भारतामध्ये सर्वाधिक विस्तृत आणि सर्वाधिक उत्पादक माती कोणती आहे, म्हणजे जास्त आणि अधिक उत्पादन देणारी कोणती माती आहे भारतामध्ये? बघा, काळी माती, लाल माती, जलोढ माती, रेती माती, पर्वत माती, कोणती माती असेल की जी सर्वाधिक विस्तृत आहे आणि सर्वाधिक उत्पादक माती आहे, अशी ती कोणती माती आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, जलोढ माती. योग्य उत्तर काय आहे त्याचं? जलोढ माती जी आहे काय सर्वाधिक विस्तृत आहे आणि अधिक उत्पादन देणारी माती जलोढ माती. पुढचा प्रश्न बघा, निळ्या रंगाचा कशासाठी वापरला जातो? टॅगचे प्रकार तुम्हाला माहिती आहे, आपण सर्वांवर चर्चा केलेली. निळ्या रंगाचा टॅग, पांढऱ्या रंगाचा टॅग. मग हा निळ्या रंगाचा टॅग कशासाठी वापरला जातो? बघा, प्रमाणित बियाणे, सुधारित बियाणे, प्रमाणित वनस्पती, अविकसित बियाणे, प्रजनन बियाणे, कोणत्या बियाण्यासाठी निळ्या रंगाचा टॅग वापरला जातो? योग्य उत्तर येईल त्याचं पर्याय नंबर 1, प्रमाणित बियाणे. प्रमाणित जे बियाणे आहे याच्यासाठी कोणत्या रंगाचा टॅग वापरला जातो? तर निळ्या रंगाचा टॅग वापरला जातो. पुढचा प्रश्न बघा, जलसंवर्धन व्यवस्थापनाची व्याख्या काय? जलसंवर्धन हे जे याचं जे व्यवस्थापन आहे तर याची व्याख्या विचारलेली तुम्हाला काय असेल? पर्याय बघा, पाणी साठवण्याची प्रक्रिया, त्यानंतर पाण्याचे योग्य उपयोग करण्याची प्रक्रिया, त्यानंतर पाण्याचे पुनर्भरण करण्याची प्रक्रिया आणि पाण्याचे व्यवस्थापन आणि वितरण प्रक्रिया किंवा वरील सर्व. योग्य उत्तर काय येईल या प्रश्नाचं? बघा, प्रश्न आहे जलसंवर्धन व्यवस्थापनाची व्याख्या काय आहे, तर त्याचं योग्य उत्तर येईल बघा विद्यार्थी मित्रांनो पर्याय नंबर 4 त्याचं योग्य उत्तर, पाण्याचे व्यवस्थापन आणि वितरण प्रक्रिया हे काय आहे जलसंवर्धनाची व्याख्या आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती संस्था कृषी विस्तार प्रणालीचे समन्वय आणि व्यवस्थापनासाठी एक संस्थागत आधार प्रदान करते? खालीलपैकी कोणती संस्था जी कृषी विस्तार प्रणालीचे समन्वय आणि व्यवस्थापनासाठी एक संस्थागत आधार प्रदान करते? बघा पर्याय काय आहे, राष्ट्रीय कृषी संशोधन परिषद, त्याला आपण ICAR म्हणतो. त्यानंतर कृषी विज्ञान केंद्र, त्याला KVK म्हणतो. त्यानंतर राज्य कृषी विभाग, त्यानंतर कृषी विस्तार अधिकारी, त्याला SCO म्हणतो किंवा कृषी विद्यापीठ.
अशी कोणती संस्था आहे की जी कृषी विस्तार प्रणालीचे समन्वय आणि व्यवस्थापनासाठी एक संस्थागत आधार प्रदान करते? काय उत्तर असेल याचं? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 2, काय? कृषी विज्ञान केंद्र KVK हे काय आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न आपण बघूया. ज्या शेतात कोणत्याही व्यवसायात 50% किंवा अधिक उत्पादन योगदान नसते त्याला काय म्हणतात? IMP प्रश्न आहे, रिपिटेशनमध्ये येऊन गेलेला प्रश्न आहे. ज्या शेतामध्ये कोणत्याही व्यवसायात 50% किंवा अधिक उत्पन्न योगदान नसतं त्याला काय म्हणतात? मिश्रित शेती, एकात्मिक शेती, संयुक्त शेती, विविध शेती आणि सहकारी शेती. काय म्हटलं जाईल की ज्या शेतीमध्ये कोणत्याही व्यवसायामध्ये 50% किंवा अधिक उत्पादनाचं योगदान नसतं त्याला काय म्हटलं जातं? योग्य पर्याय त्याला पर्याय नंबर 1 मिश्रित शेती म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? मिश्रित शेती. पुढचा प्रश्न बघा, संगणकाचा सर्वात महत्त्वाचा भाग कोणता आहे? Hard disk, monitor, keyboard, CPU आणि माऊस. संगणकाचा सर्वात महत्त्वाचा भाग कोणता येईल? योग्य उत्तर असेल पर्याय नंबर 4 CPU हा काय आहे? संगणकाचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. पुढचा प्रश्न बघा, संगणकात डेटा स्टोरेजसाठी कोणता डिव्हाइस वापरला जातो? पर्याय बघा, monitor, printer, hard disk, keyboard, mouse. Data storage करण्यासाठी कोणता डिव्हाइस वापरला जातं? पर्याय नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे काय? Hard disk. संगणकात डेटा स्टोरेजसाठी कोणता डिव्हाइस वापरतात? तर हार्ड डिस्क हा डिव्हाइस वापरला जातो. पुढचा प्रश्न बघा, विपटेल कशाच्या कमतरतेमुळे होतो? बहुतेक हा प्रश्न पाठीमागे येऊन गेलेला आहे, रिपिटेशनमध्ये आलेला आहे. विपटेल कशामुळे होतो, कशाच्या कमतरतेमुळे होतो? योग्य उत्तर काय आहे कमेंटमध्ये द्या. काय आहे? Nitrogen, phosphorus, potassium, magnesium, molybdenum. कशाच्या कमतरतेमुळे होतो? पर्याय नंबर 5 मॉलिब्लेडनम. विपटेल कशाच्या कमतरतेमुळे होतो? तो मॉलिब्लेडनम याच्या कमतरतेमुळे होतो. पुढचा प्रश्न बघा, आर्ली बाईट कोणत्या पिकाचा गंभीर रोग आहे? हाही प्रश्न रिपिटेशनमध्येच आहे, कारण याचं उत्तर मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं आहे, टोमॅटो ह्या पिकाचा हा गंभीर रोग आहे. कोणता? Early bite. पुढचा प्रश्न लगेच घेऊया आपण. भारतामध्ये सर्वाधिक क्षेत्र कोणत्या मातीने व्यापलेले आहे? प्रश्न फिरून आलेला आहे, फक्त विचारण्याची पद्धत वेगळी आहे. भारतामध्ये सर्वाधिक क्षेत्र कोणत्या मातीने व्यापलेले आहे? काळी माती, लाल माती, जलोढ माती, रेती माती, पर्वत माती, कोणत्या मातीने व्यापलेलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 जलोढ माती. भारतामध्ये सर्वाधिक क्षेत्र कोणत्या मातीने व्यापलेलं आहे? जलोढ या मातीने व्यापलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, आश्चर्यकारक पीक म्हणून कोणते पीक ओळखले जाते? गहू, मका, सोयाबीन, बाजरी. कोणतं पीक जे आहे की ज्याला आपण काय आश्चर्यकारक पीक म्हणून ओळखतो, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 सोयाबीन. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. आश्चर्यकारक पीक कोणतं आहे मग, तर ते आहे बघा पर्याय नंबर 3 सोयाबीन. हे काय आहे? आश्चर्यकारक पीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, इरिगेशनमध्ये ड्रीप सिंचन प्रणालीचे प्रमुख वैशिष्ट्य काय आहे? ड्रीप सिंचन प्रणाली ही जी पाणी भरण्याची पद्धत आहे इरिगेशनमध्ये काय आहे? ड्रीप सिंचन प्रणालीचे प्रमुख वैशिष्ट्य काय आहे? काय पहा, पाणी साठवणे, पाणी उडवणे, पाण्याचे समान वितरण करणे, पाणी थांबवणे आणि पाणी उकळणे. काय असेल ड्रीप इरिगेशनमध्ये? तर त्याचं योग्य उत्तर असेल पर्याय नंबर 3 पाण्याचं समान वितरण करणे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, जिल्हा परिषद अध्यक्षांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? जिल्हा परिषदचा जो अध्यक्ष आहे याचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो असं तुम्हाला विचारलेलं आहे. प्रश्न पंचायत राजवरला आहे, बऱ्याच वेळेस रिपीटमध्ये येऊन गेलेला प्रश्न आहे आणि तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं. बघा, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 2.5 वर्ष, म्हणजे किती वर्षाचा आहे जिल्हा परिषदेचा अध्यक्षांचा कार्यकाळ? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 5 2.5 वर्ष, 2.5 वर्षाचा कार्यकाळ असतो जिल्हा परिषद अध्यक्षांचा. पुढचा प्रश्न पहा, जलसंवर्धन व्यवस्थापनाची व्याख्या काय आहे? जलसंवर्धन व्यवस्थापनाची व्याख्या काय आहे? बघा काय व्याख्या आहे, पाणी साठवण्याची प्रक्रिया, पाण्याचे योग्य उपयोग करण्याची प्रक्रिया, पाण्याचे पुनर्भरण करण्याची प्रक्रिया, पाण्याचे व्यवस्थापन आणि वितरण प्रक्रिया आणि त्यानंतर वरील सर्व. काय आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4 पाण्याचे व्यवस्थापन आणि वितरण प्रक्रिया. पुढचा प्रश्न बघा, हा MP प्रश्न आहे, गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते आहे? गोदावरी नदी महाराष्ट्रातील ती गंगा आहे, तर तिचं उगमस्थान कोणतं आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. पर्यायामध्ये दिलेले आहे हिमालय पर्वत, त्र्यंबकेश्वर, विंध्याचल पर्वत, पश्चिम घाट, सातपुडा. गोदावरी नदीचे उगमस्थान कोणतं आहे? पर्याय नंबर 2 त्र्यंबकेश्वर हे आहे. पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया, ब्लाइंड होईंग कोणत्या पिकासाठी वापरले जाते? दवा आहे. ब्लाइंड होईंग कोणत्या पिकासाठी वापरले जातं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 गहू. पर्यायामध्ये दिले गहू, तांदूळ, सोयाबीन, कापूस, मका. पण ब्लाइंड होईंग कोणत्या पिकासाठी वापरलं जातं? तर गहू या पिकासाठी वापरलं जातं. पुढचा प्रश्न आपण लगेच पाहूया, कटरचा वापर कशासाठी केला जातो? कटर जास्त, कटर या नावावरूनच तुम्हाला कळलं असेल की त्याचा उपयोग कशासाठी केला जातो. झाडं तोडण्यासाठी, फळे तोडण्यासाठी, झाडे छाटण्यासाठी, झाडाला पाणी देण्यासाठी आणि खत घालण्यासाठी. कटरचा वापर कशासाठी केला जाईल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 झाडे छाटण्यासाठी. कटरचा वापर कशासाठी होतो मग? झाडं त्याची छटाई करण्यासाठी किंवा छाटणी करण्यासाठी. पुढचा प्रश्न बघा, सांडपाणी प्रक्रिया प्रणालीमध्ये पहिली स्टेज कोणती आहे? जी सांडपाणी प्रक्रिया आहे त्या प्रणालीमध्ये पहिली स्टेज कोणती आहे? प्राथमिक सांडपाणी प्रक्रिया, माध्यमिक सांडपाणी प्रक्रिया, तृतीय सांडपाणी प्रक्रिया आणि सेंद्रिय सांडपाणी प्रक्रिया किंवा यांत्रिक सांडपाणी प्रक्रिया.
कोणती स्टेज पहिली आहे? योग्य उत्तर काय आहे? तर पहिली प्राथमिक सांडपाणी प्रक्रिया. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. हे होते आजचे आपले महत्त्वाचे प्रश्न. यापैकी तुम्हाला किती प्रश्नाचे उत्तर देता येईल ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपल्या दोस्त मित्रामध्ये ज्यांना याची गरज आहे अशांना व्हिडिओ शेअर करत चला. तसेच आपला growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच तुम्हाला या व्हिडिओची PDF जर पाहिजे असेल तर growing students नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, त्यामध्ये सुद्धा सहभागी व्हा. सर्व व्हिडिओच्या PDF तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असाच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.